मध्यंतरी दोन हजार पंधरा मध्ये त्या न्यायालयीन बदली कर्मचारी जे आहेत त्यांच्या मधील काही लोकांना दोन हजार पंधरा मध्ये त्या ठिकाणी घेण्यात आलं न्यायालयाने मॅट कोर्टाने एक आदेश दिलेला आहे जे न्यायालयीन बदली कर्मचारी गेले पंचवीस पंचवीस तीस वर्ष काम करतात त्या कर्मचाऱ्यांना जसं जागा रिक्त होईल त्याच्याप्रमाणे टप्प्या टप्प्याने भरून घ्या गेले वीस वर्ष आम्ही वाट पाहतोय प्रशासन जागा रिक्त असताना देखील आज भरून घेईल उद्या भरून घेईल पण अशी कोणतीही प्रक्रिया हालचाल त्या प्रशासनाकडून दिसून येत नाही आम्हाला सांगितलं जात न्यायालय बदल कर्मचारी हा कंत्राट कंत्राटी पद्धतीने तुमचा पगार निघतो म्हणजे कंत्राटी पद्धतीने जर पगार निघत असेल आणि आम्ही न्यायालय बदली कर्मचारी असेल तर आमचा कंत्राटदार नेमका कोण आहे आमचा कंत्राटदार नेमका कोण आहे त्याचं त्याच नाव काय तो इथे भरतो का आणि आजपर्यंत इथे आमच्या नावाने जमा झालेला दिसत नाही त्याचा खुलासा या प्रशासन अधिकारी करावा ह्या सिव्हिल हॉस्पिटल मध्ये प्रशासन अधिकारी जे ते तीस वर्षापासून जे काम करणारे न्यायालय बदले कर्मचारी आहेत त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने पिळवणूक करतात पण यांच्या न्याय हक्कासाठी मात्र प्रशासनानं शासनाकडे संबंधित आरोग्य आयुक्तांकडे संबंधित पाठपुरावा करून त्याला कायमस्वरूपी नेमणुकीसाठी प्रयत्न करताना दिसत नाहीत म्हणून आमची या ठिकाणी आजची मागणी अशी आहे की न्यायालया बदले कर्मचारी जे आहेत त्यांना नेमणूक करण्यात यावी अलीकडे सेवा म्हणून या ठिकाणी भरून घेत ये जात येत असल्याचं जा चित्र आमच्या समोर आहे पण त्या सरळ सरळसेवी भरती करण्याच्या अगोदर आमचे जे न्यायालयीन बदले कर्मचारी आहेत त्यांचा पहिले प्रथम विचार करण्यात यावा त्यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी नेमणूक करण्यात यावी आणि आमच्या त्या लाल समितीच्या शिफारसांनुसार काही कर्मचारी झालेले आहेत काही कर्मचारी सेवा निवृत्त झालेले आहेत त्यांच्या पालकांना त्यामध्ये लाल समितीच्या समितीनुसार अनुकंपा तत्वाखाली त्यांना तात्काळ नेमणूक करण्यात यावी त्यांना ते समावेश करून घ्यावा आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जरी आंदोलन करत असलो आज आपण प्रशासन अधिकारी म्हणून आपण जरी गांभीर्याने दखल नाही घेतली तर पुढच्या टप्प्यात आम्हाला मुंबईचे वैद्यकीय यांच्या कारणासमोर उग्रपणे आंदोलन करण्यात येईल त्यावेळेस कायदा प्रश्न झाला हे संबंधित आणि आपण प्रशासन अधिकारी असाल त्याची खात्री या ठिकाणी याचे याचे हे एक आपल्या आपल्या माध्यमातून सांगतो आणि शेवटचं एकच सांगणार आहे जर आम्ही महाराष्ट्र शासन प्रधान सचिव राज्यपाल यांच्यापर्यंत देखील आमच्या मागण्या ठेवू परंतु वेळ पडली तर न्यायालयीन बदली कर्मचाऱ्यासाठी आम्ही न्यायालयान न्यायालयामध्ये सुद्धा लढा देऊ न्यायालयात याचिका दाखल करू कारण नॅट कोर्टाने कोर्टाचा आदेश असताना देखील या मेरी सिव्हिल प्रशासनानं या ठिकाणी गांभीर्याने तथा घेतले नाही अवमान केला नॅट कोर्टाचा अवमान केल्यामुळे आम्ही नीट याचिका या प्रशासनाच्या विरोधात दाखल करणार आहोत त्यावेळेस संबंधित अधिकाऱ्यांचे या ठिकाणी खाट्या नेकी चौकशी देखील झाली पाहिजे त्यांच्या सेवा पुस्तकावर नोंद झाली पाहिजे अशी देखील मागणी आमची न्यायालयात असणार आहे अशी आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतो